सिन्नर तालुक्यातील किरण राजू सानप या 25 वर्षीय तरुणीच्या मृत्यू प्रकरणी संशयित आरोपी रईस इब्राहिम शेख या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी सिन्नरकर शुक्रवार दिनांक 7 जानेवारी रोजी रस्त्यावर मोठ्या संख्येने उतरले होते. प्रशासन देखील या मोर्चात कुठल्याही प्रकारचे गालबोट लागू नये यासाठी सज्ज होते. दुपारी 1 वाजता विविध घोषणांनी हा मोर्चा वावीवेस परिसरातून काढण्यात आला. 30 डिसेंबर रोजी शहरातील शिवाजीनगर भागात किरण राजू सानप हिचा मृतदेह एका घरात मिळाला. त्यावेळी सिन्नर पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली. मात्र दिनांक 5 जानेवारी रोजी किरण हिच्या नातेवाईकांनी रईस इब्राहिम शेख हा युवक तिच्या मृत्यूला कारणीभूत असून त्याने तिच्यावर वारंवार अतिप्रसंग केला असल्याची तक्रार सिन्नर पोलिसात दाखल केली. तक्रार दाखल करताच सिन्नर पोलिसांनी तात्काळ संशयितास अटक केली. 6 जानेवारी रोजी त्यास न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यास 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. मात्र सिन्नर पोलीस ठाण्यात पोलीस मित्र म्हणून कार्यरत असलेला रईस यास पोलीस ठाण्यातील काही कर्मचारी पाठीशी घालत असल्याचा आरोप सिन्नरकरांनी करत त्यावर 302 व 376 अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा व संशयित आरोपीस फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी सिन्नरकरांनी शुक्रवार दिनांक 7 जानेवारी भव्य मोर्चाचे आयोजन केले होते. त्यानुसार मोठ्या संख्येने सिन्नरकरांनी या मोर्चात आपला सहभाग नोंदविला व मोर्चा वावीवेस, गणेशपेठ, नवापूल, नेहरू चौक मार्गे सिन्नर बसस्थानक परिसरात नेण्यात येऊन काही काळ रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. SCN news साठी अक्षय गायकवाड.
किरण सानप ही लहान बहीण आहे, प्रशासनाला ही दखल घ्यावी लागेल.
यावेळी काढण्यात आलेल्या मोर्चात विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटना आदींनी आपला सहभाग नोंदवला व प्रातिनिधिक स्वरूपात त्यातील अनेकांनी मोर्चाचे ध्येयधोरणे स्पष्ट केले व सर्वांनी आपल्या मनोगतातून रईस शेख या नराधमाला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली.
सिन्नर तालुक्यात गेल्या 4 दिवसापूर्वी या तालुक्यातली भगिनी किरण सानप या भगिनीचं दुर्दैवी अशी घटना या सिन्नर तालुक्यात झाली आणि पोलीस प्रशासनाने ज्या पद्धतीने कारवाईला डिले केला आणि ह्या सगळं प्रकरण अतिशय संशयास्पद आहे. तो जो काही आरोपी आहे रईस शेख, हे सगळ्यांना उघड झालेलं आहे. त्या रईस शेख नावाच्या या इस्मानं त्या मुलीचा छळ करून तिची आत्महत्या नव्हे तर खून झालेला आहे. आणि हे सगळं होत असताना गेल्या 4 दिवसापूर्वी सर्वच पक्षाचे प्रतिनिधी, खास करून महाराष्ट्र पातळीवर काम करणारे गुट्टेजी असतील, बाळासाहेब सानप असतील आणि भारतीय जनता पार्टीकडून देखील नाशिक शहराचे प्रमुख, नाशिकचे आमदार सीमाताई हिरे आणि सिन्नर तालुक्यातील सर्वच पक्षाचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्या आरोपीवर कार्यवाही करण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित झालेलो आहे. आपण सर्वच पक्षाचे प्रतिनिधी 2-2 मिनिटं त्या ठिकाणी बोलतील. मी यानंतर नामदेवजी कोतवाल यांनी आपली भूमिका या ठिकाणी मांडावी.
किरण सानप या भगिनीवर जो अनन्वित अत्याचार झालेला आहे त्या अत्याचाराची कसून चौकशी व्हावी यासाठी संपूर्ण सिन्नरकर हा जनमताचा रेटा घेऊन रस्त्यावर उतरलेला आहे. मी तालुका प्रशासनाला आणि पोलीस खात्याला या निमित्ताने विनंती करतो की या संशयित आरोपीची अत्यंत सखोलपणाने चौकशी होऊन त्याला कठोरात कठोर शासन व्हावे अशी मागणी संपूर्ण सिन्नरकरांच्या वतीने आम्ही या ठिकाणी नोंदवत आहोत. राज्याचे गृहमंत्री सन्माननीय दिलीपराव वळसे पाटील यांच्याही कानावर आम्ही सर्व सर्वपक्षीय शिष्टमंडळ सिन्नरची ही अत्याचाराची हकीकत त्यांच्या कानावर घातल्याशिवाय राहणार नाही आणि या भगिनीला न्याय देण्यासाठी आम्ही संपूर्ण सिन्नरकर या ठिकाणी एकवटलेलो आहोत. या भगिनीला न्याय मिळावा अशी आमची सर्वांची प्रामाणिक भूमिका आहे.
4 दिवसापूर्वी आपण नाशिकला एक घटना ऐकली असेल. एका मुलीला असंच मुस्लिम मुलगा त्रास देत होता, त्या मुलीचा आपण जीव वाचवण्यामध्ये यशस्वी झालो, परंतु सिन्नरच्या या मुलीचा आपण पोलिसांच्या निष्क्रियतेमुळे जीव वाचवू शकलो नाही. या सगळ्या निषेधासाठी आपण इथे सर्वजण जमलो आहोत. आपण सर्वजण या रईस शेखला फाशी होईपर्यंत सर्वजण हटणार नाहीये आणि त्या कुटुंबियाच्या पाठीशी आपण सर्वजण उभे राहू, सर्व पक्षीय उभे राहू, एवढीच माझी सर्वांना विनंती आहे. सर्वजण शांततेत राहा, सर्वजण एकीने राहा. जर आपल्याला न्याय मिळवायचा असेल तर सर्वांनी एकत्रित राहिलं पाहिजे. कृपया शांततेत राहा, सर्व पक्षीयांना संधी मिळणार आहे.
आपण सिन्नरमध्ये एक सानप मुलीवर फार मोठा कुटुंबावर म्हणता येईल दुःखाचा डोंगर कोसळलाय, ज्याच्या माध्यमातून तिचा खून झाला, अशा आरोपीला शिक्षा व्हायला पाहिजे. त्यामुळं आज सिन्नरमध्ये मोर्चाचं आयोजन केलं. या तमाम नाशिक जिल्ह्यातल्या सर्व बांधवांनी, सगळ्या पक्षातल्या सगळे नेते असतील, सगळ्या समाजातले सगळे नेते असतील, सामाजिक महिला असतील, यांनी हा मोर्चाचं आयोजन केलं. खऱ्या अर्थाने मी त्यांना धन्यवाद देतो. एक गरीब कुटुंबातली मुलगी असताना मला असं आव्हान करायचं सगळ्यांना की प्रत्येक जणांनी सांगितलंय 376 दाखल झाला पाहिजे, 302 दाखल झाला पाहिजे. हे माझं पण मत आहे. जय भगवान महासंघाच्या वतीने मी 100% पाठिंबा देतो. पाठिंबा देत असताना मला असं म्हणायचं आहे, या समाज बांधवांना सगळ्यांना माहिती आहे त्या कुटुंबाची परिस्थिती काय. या कुटुंबाची परिस्थिती एवढी नाजूक आहे, वकिलाला जर 100 रुपये फीस द्यायची असेल तर त्यांच्याकडे द्यायला फीस नाही. आपण किती रस्ता रोको केले, किती आंदोलनं केली, न्यायालयीन लढाई ही लढली पाहिजे, त्याच्याशिवाय त्या कुटुंबाला शिक्षा होणार नाही. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे, मी माझ्या वतीने, जय भगवान महासंघाच्या वतीने त्या कुटुंबाला वकील न्यायालयीन लढाईसाठी 11,000 रुपयाची मी मदत करण्याची माझी इच्छा आहे.
ते 6 दिवसापूर्वी किरण सानप या 25 वर्षीय युवतीला आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणे, आत्महत्या आम्ही म्हणतच नाही, तिचा खून केलेला आहे रईस शेख या इसमाने.
तिला प्रेमाच्या जाळ्यात अडकवून तिचा खून केलेला आहे आणि त्याच्यावर 302 त्याचबरोबर 376 हे कलम लागू करून त्यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे असं आम्ही सर्वजण या निमित्ताने मागणी करतोय. याचा निषेध म्हणून आज हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. हे प्रकरण आज बघतो आपण दिवसेंदिवस कुठे ना कुठे ही प्रकरणं घडत असतात, परंतु गुन्हेगाराला चाप बसला पाहिजे. परत कुठलाही युवक असं काही कृत्य जर करत असेल तर त्याला धाक निर्माण झाला पाहिजे. पोलिसांना माझी विनंती आहे या निमित्ताने, जे कोणी यांच्याकडे जबाबदारी होती त्यांच्यावर आता ही कठोर कारवाई करण्याची वेळ आलेली आहे. कारण महिला आणि भगिनी सुरक्षित राहणार नाही, त्यांच्या मनात भीती निर्माण होईल आणि त्यामुळे जोपर्यंत गुन्हेगाराला फाशी दिली जात नाही किंवा त्याच्यावर कठोर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही सर्व महिला या शांत बसणार नाही. त्यांना फाशीवर दिल्याशिवाय इथे कोणी गप्प बसणार नाही असं आम्ही या निमित्ताने सांगू इच्छितो. त्यांच्यावर किरकोळ कलम दाखल केले, 4-5 दिवस झाले तर पोलिसांच्या हातातून निसटतोय, काय चाललंय काय. त्यामुळे असे जे आरोपी कोणी असे कृत्य करत असेल तर त्यांना माफी दिली नाही पाहिजे. ही शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. शिवाजी महाराज असते तर अशा लोकांचा कडेलोट केला असता. त्यामुळे या लोकांना कठोर कारवाई करावी या निमित्ताने आम्ही मागणी करतोय.
सर्व नागरिकांकडनं एक निवेदन देणं कोर्टात सुद्धा गरजेचं आहे, कारण कोर्टामध्ये काल त्याला हजर केलं होतं आरोपीला, तिथं असं प्रेझेंटेशन केलंय की हे गुन्हा 30 तारखेला फिर्यादी व्हिक्टीम मयत झाली, परंतु मग गुन्हा 5 दिवसांनी का दाखल झाला? हे सर्व संशयात्मक आहे. हे संशयात्मक नाहीये, इथं पोलिसांचा तो खबरे असल्यामुळे तो गुन्हा उशिराने दाखल झाला आणि आपण सर्व नागरिक तिथं हजर झालो म्हणून तो गुन्हा दाखल झाला. ही परिस्थिती मेहरबान न्यायालयाला कळणं गरजेचं आहे. तर सर्वांनी मिळून आहे ना एक छोटंसं निवेदन न्यायालयाला पण द्यावं आणि सत्य परिस्थिती तिथे समजावी आणि तिथे आपण सर्वांनी एक आपल्या सर्वांतर्फे एक जणांनी न्यायालयासमोर हजर व्हावं असं माझी सर्वांना विनंती आहे.
प्रशासनाकडून ॲडिशनल SP Kangne madam, Pant madam, तहसीलदार साहेब, तसेच ज्यांच्याकडे हा तपास आहे हे DYSP तांबे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले. साहेब, एक मिनिट, आमदार ताईंना पुढे येऊ द्या.
सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली आज सर्व पक्षीय मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा सिन्नरच्या वायुवेसीपासून सिन्नर बस स्टँड पर्यंत काढण्यात आला. जामगावची युवती किरण राजेंद्र सानप हिच्यावर वारंवार बलात्कार करून तिचा खून करण्यात आला. पोलिसांनी आरोपी रईस इब्राहिम शेखवर केवळ 306 कलमान्वये गुन्हा दाखल केला. आजचा मोर्चा ह्यासाठी होता, पोलिसांना हे सांगायचं होतं की रईस शेख यांनी त्या महिलेच्या शरीराचं वारंवार शोषण केलं, तिचा गैरफायदा केला, तिच्यावर बळजबरी केली, तिला दडपून दापून तिच्यावर धाक दापटशा करून तिच्या शरीराचं शोषण केलं. आणि ह्या मुलीला ती ज्या दिवशी मेली त्या दिवशी तिला तिच्या पोटामध्ये 4 महिन्याचा गर्भ होता, त्याचा पुरावा सुद्धा आम्ही पोलिसांना दिला. त्याच्यावर केवळ किरणच्याच खुनाचा नाही तर त्या पोटातल्या गर्भाच्या खुनाचा सुद्धा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. दुहेरी खून प्रकरण आहे. किरणला मारलं, तिच्या पोटातल्या मुलाला सुद्धा मारलं. त्याच्या व्यतिरिक्त 306 हा कलम जो आहे हा तितका काही गहन असा कलम नाही. 302 मृत्यूचा मर्डरचा गुन्हा त्याच्यावर दाखल व्हावा यासाठी आजचा मोर्चा होता. आमच्या नाशिकचे आमदार सीमाताई हिरे यांच्या नेतृत्वाखाली सर्व पक्षीय लोक आजच्या मोर्चामध्ये होते. हा मोर्चा पूर्ण झाल्यानंतर आम्ही DYSP तांबे साहेब आणि ॲडिशनल SP Kangne madam यांना भेटायला गेलो. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की गुन्हेगाराला आम्ही कोणत्याही परिस्थितीत सोडणार नाही, कठोरात कठोर शासन त्याला कसं घडेल या अनुषंगाने आम्ही पावलं उचलू आणि सर्वात कडक गुन्हे त्याच्यावर दाखल करू.
जोर जुलूम के टक्कर में संघर्ष हमारा नारा है. जिथे जिथे अन्याय अत्याचार होतो तिथे भारतीय जनता पार्टी खंबीरपणे उभी राहते. आणि ह्या भारतीय जनता पार्टीमध्ये पूजा लोंढे प्रकरण असंच या ठिकाणी होतं. गोर गरीब लोक होते, त्यांचं कोणी बाजू घेत नव्हती. भारतीय जनता पार्टी खंबीरपणे उभी राहिली आणि सांगायला हरकत नाही, आजही तिचा नवरा तो तुरुंगामध्ये आहे याचा आम्हाला आनंद वाटतो. आजही तसंच घडलं. ही जी गरीब युवती होती, हे जवळजवळ 7 दिवस हे प्रकरण दडपलं गेलं होतं, कोणालाच काही माहिती नव्हतं. आणि जो गुन्हेगार होता जणू काही झालंच नाही आणि मुक्त हस्ते या ठिकाणी तो सिन्नर शहरामध्ये वावरत होता. पोलिसांच्या जे परदेशी हवालदार आहे त्यांचा तो खबऱ्या होता आणि तो गावठा भागामध्ये वसुलीचं काम हे करत होता त्यांच्यासाठी. ही एक अतिशय शोकांतिका आहे. आणि मग आमच्या भारतीय जनता पार्टीच्या अनेक या ठिकाणी महिला रणरागिणी आहेत, कोटरुकर ताई आहे, झगडे ताई आहे, सोनवणे ताई आहे, लासूरकर ताई आहे, काळे ताई आहे, या सर्वांनी हा मुद्दा या ठिकाणी पुढे काढला. आम्हाला या ठिकाणी आमचे लाडके नेते जयंत बाबू आव्हाड, भाऊसाहेब शिंदे, या ठिकाणी असलेले सुभाष करपे, सजन भाऊ, या सगळ्यांनी, सचिन गोळे सर, या सगळ्यांनी या ठिकाणी साथ दिली आणि आम्ही या ठिकाणी या प्रकरणाला न्याय, पूर्णपणे न्याय द्यायचा संकल्प केला. आणि आज तुम्हाला सर्वांना माहिती आहे का एक भव्य दिव्य मोर्चा काढून आम्ही या ठिकाणी त्या प्रशासनाच्या जे काही करायचं होतं ते त्याच्यावर जे कलम दाखल करायचे होते ते दाखल करण्यासाठी भाग पाडलं. हाच आमचा भारतीय जनता पार्टीचा नैतिक विजय आहे, याचा मला सार्थ अभिमान वाटतो. आणि असेच कार्य यापुढेही भारतीय जनता पार्टी करत राहील
आणि करणारच असं मी या ठिकाणी आश्वासन देतो.
किरण राजेंद्र सानप या युवतीचा मृत्यू हा 28-29 तारखेला घरामध्ये तिला फासाचा जो आत्महत्येचा जो बनाव तयार केलेला आहे, तिची आत्महत्या नसून तिचा खूनच केलेला आहे, तिचा गळा दाबून खून केलेला आहे आणि हे तिथले आसपासचे लोक सगळे सांगतात, परंतु पोलीस अजून त्यांच्यापर्यंत पोहोचले नाही. हे एक दुर्दैव आहे की आजूबाजूच्या लोकांच्या असं म्हणजे जसं आदल्या दिवशी 2 दिवस अगोदर त्याने त्या मुलीशी येऊन भांडण केलं, गल्लीत भांडण आलं पहा, आणि त्याच्यानंतर तो आला नाही. तिचं घर 2 दिवस उघडं होतं, सापट होती घराला, घर लावलेलं नव्हतं, म्हणजे आरोपी तिला मारून बाहेर पडून गेलेला होता अशीपर्यंत माहिती येते. आणि मग अशा परिस्थितीमध्ये पोलिसांनी 5 दिवस तर गुन्हा नोंदवलाच नाही. म्हणजे पोलिसांच्या म्हणण्यानुसार 30/12 जरी तिचा मृत्यू झालेला असेल तर 5 तारखेपर्यंत पोलिसांनी का गुन्हा नोंदवला नाही, हा एक मोठा संशयास्पद विषय आहे. तो पोलिसांच्या संपर्कात, आरोपी पोलिसांच्या संपर्कात होता, त्यांचा खबऱ्या होता वगैरे वगैरे सगळ्या बातम्या येतात. पोलिसांनी कुणी असलं तरी निपक्षपातीपणाने चौकशी करून त्या गुन्हेगारावरती गुन्हा दाखल करणं हे त्यांचं कर्तव्य होतं. पोलीस त्यांच्या कर्तव्यापासून दूर गेले आणि म्हणून आज त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं नेतृत्व करून सर्व पक्षीय सर्व संघटना या विषयामध्ये सगळ्यात महत्वाची जे काही पुरावे वगैरे सगळे जमा केले असतील तर मोहसिन शेख आणि कुणाल हांडे या 2 जणांनी यामध्ये फार मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. ही सगळी स्टोरी पहिली त्यांना माहीत झाली आणि मग त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांकडे सांगितलं आणि मग भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी याला पुढे वाचा फोडली, त्याचं नेतृत्व केलं, सर्व पक्षांना बरोबर घेतलं. परवा बुधवारी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यासाठी निवेदन दिलं. पोलीस स्टेशननं 6 वाजता गुन्हा दाखल केला आणि रात्री 8:30-9ला आरोपीला अटक केली. काल त्या आरोपीला कोर्टात हजर करून त्याला 5 दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. परंतु त्याच्यावरती अतिशय कमकुवत असा कलम लावलेला आहे. तर आजच्या मोर्चातून आमची अशी मागणी होती की त्या मुलीचा सतत त्याने तिच्यावरती बलात्कार केला म्हणून त्याच्यावरती तिला दिवस गेलेले होते, त्याचे पॅथॉलॉजीचे रिपोर्ट पण आहे आणि म्हणून त्याच्यावरती 376 आणि बलात्काराचा गुन्हा दाखल करावा आणि तिचं मर्डर केलेलं आहे म्हणून 302चा गुन्हा दाखल करावा, याच्यासाठी आजचा मोर्चा आम्ही काढलेला होता.
सर्व जनतेचे पहिले प्रथमतः आभार, आज सर्व पक्षीयांचे आभार ज्यांनी मला संपूर्णपणे मदत केली. आज जे प्रकरण 5 दिवसापूर्वी प्रलंबित पडलेलं होतं त्यांच्यात कोणी लक्ष दिलं नाही, ते प्रकरण आम्ही उघडकीस आणलं, आम्ही पुरावे गोळा केले दोघांनी, मी आणि मोहसिननी. त्याच्यामध्ये सर्वात जास्त मला मदत भेटली जयंत बाबूंची, बाळासाहेब हांडेंची, शिंदे साहेबांची, नंतर अजून आपले विनायक दादा सांगळे, कोठर ताईंनी खूप सहकार्य केलं मला. ते जे सर आहे, ज्या मुलीच्या घराच्या वर जे सर राहत एकनाथ की त्यांनी खूप मदत केली. म्हणजे जीवाच्या आकंताने सगळ्यांनी मदत केली. आणि मला एकट्याला मी जर पोलीस स्टेशन पुरावे घेऊन गेलो असतो तर मला दाबून टाकलं असतं. त्यामुळे मी ह्या लोकांच्या संपर्कात आलो. कृष्णा दराडेंनी मदत केली. त्या संपर्कात येऊन आम्ही सगळ्यांनी मिटिंग घेतल्यानंतर सगळे पुरावे गोळा केल्यानंतर मी पोलीस स्टेशनला आम्ही जमा केले. आणि त्या आरोपीला आमचं एकच म्हणणं आहे, सिन्नर नगरीत नव्हे तर महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये गुन्हा असे घडू नये, म्हणजे आयुष्यामध्ये यांना जागेवर छाटून टाका, ही माझी नम्र विनंती. भले कोणत्या जाती धर्माचा असो तो, सगळ्यांच्या आया बहिणी रस्त्यावर आबरू नाही पडली कोणाची. नम्र विनंती आहे. आणि मला सपोर्ट केल्याबद्दल मी या सर्व मोठ्या लोकांचा मनपूर्वक आभारी आहे.
जो किरण राजेंद्र सानप हिच्या मृत्यूसाठी जो हिच्या जो न्यायासाठी हक्कासाठी आपण जो मोर्चा करतो त्यामध्ये सर्व सिन्नर तालुका आणि बाहेरून आलेल्या सर्व लोकांच्या अगोदर मी हार्दिक हे करते. आणि दुसरी गोष्ट अशी का किरण एवढी ड्रेसिंग मुलगी होती, अशी स्वतःहून कधी मरणारीच नव्हती. आणि आज ती कुठल्याही याच्यात आमच्या समोर जवळजवळ ती 2-5 वर्ष तिने काम केलेलं माझ्याबरोबर. ती 5 वर्ष शिर्डीला पायी पायी आलेली. तिच्या अंगात एवढं दुबळे पण नव्हतं, ती स्वतः मरल अशी. ती तिचा काहीतरी घातपात केलेला हा संशय आम्हाला आहेच. पण इथून पुढे जो कोणी कोर्ट मॅटर घेईल किंवा वकिलांनी जो कोणी असोसिएशन कोर्ट असोसिएशनचे त्याचं <clears throat> गुन्हा आपलं केस चालवेल त्या वकिलाला माझी विनंती आहे का तुम्ही अशा या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना पाठीशी घालू नये. आणि महिलांना, तुम्हाला पण घरी महिला असतील तर जे खरं ते खरं, कारण कोर्ट हे दोन्ही पण बाजूने चालतं आणि असं काही करू नये, तर तिला न्याय द्यावा. हे माझं जो कोणी वकील द्याल त्यालाही माझं आव्हान आहे का एक महिलेला तुम्ही अशी सक्षम बाजू, सक्षम पुरावे आम्ही तुम्हाला देऊ आणि तुम्ही तिची बाजू ही खरी खोटी न करता जे आहे तेच मांडा आणि तिला न्याय द्यावा, एवढीच माझी विनंती.